हा जो विजय आहे तो माझा नाही तो तुमचा विजय आहे पुन्हा एकदा मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली याच्यापेक्षा अहो भाग्य काय समजू शकते काय असू शकत माझ्या आयुष्यात साहेबांचं काम काँग्रेस का, पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे तुम्ही एवढी मोठी तीनदा मला आमदारकी मध्ये तुम्ही, तुम्ही आशीर्वाद मिळेल आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पार्टीशी उभे राहिलात मी अजून काय मागणी करू मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या सोलापूरसाठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणे हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता रगला प्रत्येक मानवे भूत भूत एजंट प्रत्येक काउंटिंग एजंट प्रत्येक बीआयओ प्रत्येक कार्यकर्ता जेनी घरोघरी जाऊन आपले स्वागत केला सगळ्या सगळ्यांचे मनापासून आढा आभार मानते तुम्ही मला धीर दिला, तुम्ही मला हेगमत दिली तुम्ही मला आधार दिला आज जेव आनंद आहे कि मला इथे उपस्थित प्रत्येकाचा चेहऱ्यावर दिसू देते अंजा धन्यवाद राज्यासाठी आणि देशासाठी आणि म्हणून तुमच्या ताकदीत तुमच्या आशीर्वादात जादू आहे या सगळ्या इलेक्शनच्या काळात थोडीशी थोडा राग येतो त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी मी माफी मागते क्षमा मागते पण ह्या पिढी मी नक्कीच माझ्या पैकी स्वभाव सुधारण्याचा प्रयत्न करा <laughs> विश्वास मतदान केलं त्यांचं मत काळात नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आशयाने लोक बघत आहे हे तुम्हाला दिसून आलं मला एका शेतकऱ्याने काही दिवसापूर्वी फोन केला सांगितलं की काही निश्चिंत राहा शांतते क्रांती घडली आणि मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद तुम्ही बॅलेट वर दाखवली ईव्हीएम मध्ये तुम्ही कोणी काय बोललो नाही मोदींपासून सगळे योग केले आणि तुम्ही बरोबर राहता ते मोदी तुम्ही तुम्हाला पराभव पराभव हा हुकुमशाहीचा झालाय पराभव हा जातीवाद धर्म जात पातीची ही कीड आपल्या हे भाजपचे लोक लावायचा प्रयत्न करत होते पराभव त्यांचा झाला

काही ठिकाणी मला असं ही खरी जादू आहे लोकशाहीची कम्युनिस्ट असेल आपण समाजवादी असेल सगळ्यांनी साथ दिला आणि त्याचे नतीजे आपल्या पूर्ण देशभरात हे चार सोपने आणि मी तुम्हाला शब्द देते वचन देते की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या सोबत सेवेसाठी आहे आणि कमी पडली तर तुम्ही काम करून मला सांगायचे का, का, का तो तुमचा अधिकार आहे लोकशाही जिवंत आहे लोकशाहीची चळवळ ही निवडणूक नव्हती चळवळ होती आणि म्हणून तुम्हाला मनापासून विजयाच्या शुभेच्छा देते प्रत्येक नेता या ठिकाणी लढला संघर्ष केला जितना बरा संघर्ष नतमस्तक होते त्या सगळ्यांच्या समोर प्रत्येक शेतकरी प्रत्येक मजदूर प्रत्येक कामगार प्रत्येक महिला प्रत्येक तरुण प्रत्येक तरुण पहिल्यांदा मतदान केलं त्या सगळ्यांच्या

哪个？打 के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रूपए स्पाइस आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस आइस इवेंट्स। जयेश दरबी कलेक्शन कॉटन लिनन या सह अनेक ब्रांडेड कंपनिया शर्टिंग साथ जयेश दर्बी कलेक्शन सातरस्ता मोदी पंका जवर सोलापुर